आज तारीख एक सप्टेंबर आहे. manoj jarange यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवशी आज त्यांनी पाणी सुद्धा सोडलेलं आहे. एकोणतीस ऑगस्ट पासून हे उपोषण सुरू आहे. मुंबईच्या आझाद मैदानाच्या परिसरातलं हे C S M T station आहे आणि या स्टेशनच्या बाहेर सध्या काय परिस्थिती होती ते आपण पाहूया. काही वेळापूर्वी आंदोलक या सगळ्या इथे प्लॅटफॉर्मवरती उतरले होते. ट्रेनच्या समोर जी स्पेस आहे या प्लॅटफॉर्मवरती उतरले होते. त्यानंतर इथल्या आरपीएफ जवानांनी त्यांना बाहेर काढलं. एकूणच या सगळ्या गोष्टींवरून हे आंदोलन कुठेतरी तीव्र होत जाताना दिसतंय. आता बरेचसे आंदोलक आणखी या ट्रेनकडून येताना दिसतात. या ट्रेनच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागांच्या पार्किंगमध्ये थांबलेले जे आंदोलक होते, जे मराठा आंदोलक होते, ते सगळे इथं आता सीएसएमटी परिसरात दाखल होतात आणि इथून ते पुढे आझाद मैदानात जातात. काही आंदोलक इथं खाली आहेत, सध्या प्लॅटफॉर्मवर उतरले होते आणि प्लॅटफॉर्मवर उतरल्यानंतर जे आरपीएफ आहेत, पोलीस जवान इथं आहेत, त्यांनी या सगळ्या आंदोलकांना बाहेर काढलं. आता सध्याची परिस्थिती अशी आहे की ट्रेन या सुरळीत सुरू आहेत, प्लॅटफॉर्मवरती गर्दी कमी आहे. जे लोक बाहेर होते ते सगळे लोक आता आत गेलेले आहेत आणि सकाळपासून ही सगळी परिस्थिती इथं तयार झालेली होती. मागच्या चार दिवसांपासून मुंबईच्या या आझाद मैदान आणि सीएसएमटी परिसरातलं हे सगळं चित्र आहे. खाली इथं पूर्ण प्लॅटफॉर्मवरती सगळे आंदोलक बसलेले आहेत. हे रात्री सुद्धा इथेच झोपतात, जेवणही इथेच करतायत आणि आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांचा हा सगळा लढा सुरू आहे. मागच्या कित्येक दिवसांपासून, जवळपास दोन वर्षांपासून ही मराठा आरक्षणाची लढाई सुरू आहे. manoj jarange महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन वेगवेगळ्या सभा घेऊन अंतरवाली सराटीमध्ये उपोषणं करून या सगळ्या आंदोलनाची मागणी करतायत. आणि हे सगळं हे चित्र बघा, हे आंदोलक जे आलेले आहेत इथे, हे मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून आलेले आहेत आणि आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांचा हा सगळा लढा सुरू आहे. आता चौथ्या दिवसाचे अपडेट काय, तर चौथ्या दिवशी चौथ्या दिवशी हे सगळं सुरू आहे तेव्हा आंदोलक जे आहेत ते कुठेतरी आक्रमक होताना दिसत आहेत आणि या आक्रमक आंदोलकांच्या पार्श्वभूमीवर आता इथे काही मुलं जे आहेत ते लेडीज डब्यामध्ये सुद्धा चढताना दिसत आहेत. यांना बाहेर काढण्यासाठी आरपीएफ जवान प्रयत्न करतात. अहो लेडीज डबा आहे तो. हे सगळं असं चित्र सध्या सुरू आहे. काही जे अतिउत्साही तरुण आहेत त्यांच्याकडून काही प्रमाणात हुल्लडबाजी सुद्धा सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर इथं आरपीएफ जवान सुद्धा तैनात आहेत. आता सध्या इथली जी परिस्थिती आपण पाहिली तर मागच्या जवळपास चार दिवसांपासून हे आंदोलक इथेच थांबलेले आहेत. का मागचे दोन दिवस जे आहेत ते पाऊस वगैरे होता, आता पाऊस थांबलेला आहे आज आणि या सीएसएमटीच्या बाहेरचं हे सगळं चित्र आहे. सीएसएमटीच्या बाहेर अशा सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. या गाड्यांमध्ये आंदोलक वेगवेगळ्या भागातून जे आलेले आहेत ते इथं थांबलेले असतात.
हे सगळे आंदोलक त्यांची सगळी व्यवस्था करून इथं आलेले आहेत. स्वतःचा सगळा तो शिधा घेऊन आलेले आहेत. स्वतः त्यांच्याकडे गॅसचे सिलेंडर आहेत, राहण्याची व्यवस्था केलेली आहे, झोपण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि दिवसेंदिवस आता ही लोकसंख्या जी इथली होती, जी आंदोलकांची संख्या जी होती ती वाढत चाललेली आहे. गणपतीचा सण सुरू आहे, मराठवाडा आणि पलीकडे विदर्भात महालक्ष्मी असतात. हा सगळा सण सुरू असल्यामुळं काही आंदोलक अजूनही हे ग्रामीण भागात आहेत आणि हे सगळे आंदोलक या पुढच्या दोन ते चार दिवसानंतर आणखी इथं वाढण्याची शक्यता आहे. आता पुढे काय होणार ते पाहणं महत्वाचं आहे, कारण सरकारकडून अजूनही विशेष काही प्रयत्न झालेले दिसत नाहीयेत. ज्या पद्धतीनं मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील हे आपली भूमिका जी मांडतायत ती अजूनही स्पष्ट वाटत नाहीये. मराठवाड्यापुरतं हे सगळं आरक्षण देण्याचा विचार आहे का, तर अशाही काही चर्चा सध्या सुरू आहेत. गेल्या जवळपास दोन वर्षांपासून निजाम गॅझेट आणि सातारा गॅझेट बद्दलचं हे जे सगळं अभ्यास करणं सुरू होतं, न्यायमूर्ती जे निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीकडून, तो अजूनही पूर्ण झालेला दिसत नाहीये. त्यांनी परत एकदा वेळ मागितलेला होता आणि आता मनोज जरांगे हे वेळ द्यायला तयार नाहीयेत. यानंतर जे सातारा गॅझेट होतं ते सातारा गॅझेट त्याचा सुद्धा अभ्यास सुरू आहे. मग राहतो मुद्दा आता बॉम्बे गॅझेट आणि त्यानंतरचा आता औंध गॅझेटचा, या दोन्ही गॅझेटच्या मुद्द्यांवरती आता चर्चा सुरू आहे आणि या दोन्ही गॅझेटसाठी वेळ द्यायला मनोज जरांगे तयार आहेत, पण सध्याच्या घडीला सरकारकडून विशेष असे काही प्रयत्न दिसत नाहीयेत आणि दोन्ही बाजूंनी हे आंदोलन डेड एंडला येऊन थांबल्यासारखं झालेलं आहे. कारण मनोज जरांगे यांनी सांगितलेलं आहे की ज्या वेळेला आम्ही अंतरवाली सराटीमधून निघत होतो त्यावेळेला आम्ही शेवटचा शब्द दिलेला होता की तोपर्यंत तुम्ही चर्चा करायला येणं अपेक्षित होतं, मात्र त्यानंतर आता कुठलीही चर्चा होणार नाही. आता जी चर्चा होईल ती थेट आझाद मैदानावर होईल, ती आरक्षणावर होईल. आणि आता आज चौथा दिवस आहे, सरकारकडून कोणताही मंत्री तिथं आलेला नाहीये. मराठा आरक्षण उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील ते तिथं आलेले नाहीयेत आणि आता या सगळ्या आंदोलकांकडून इथं आक्रमकता पाहायला मिळतेय, त्यांचा रोष पाहायला मिळतोय. आता काही आंदोलकांचे जेवण सुद्धा सुरू आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलू जरा. दादा कुठून आलेत? कुठून आलेत म्हटले?
कंधार तालुका, नांदेड जिल्हा.
नांदेड. काय जेवण वगैरे चालू आहे?
हा, घरची रोटी, भाजी, चटणी.
बर, तरी पहिल्या दिवशीपासून आहे का?
हो, सरकारनं सगळं बंद केलं नाही इथलं वडापाव सगळं काय पानपट्ट्या.
बर बर बर. आता हे कुठून आलं जेवण?
हे आमच्या गावाकडून लोक आणून दिलं आहेत आम्हाला उपाशी तर मरून.
हो का?
हो.
काय काय मागणी काय?
मागणी काय आहे? मराठा आरक्षणाची मागणी आहे. अं, मराठा आरक्षणाची अं, तुम याच्यामध्ये ओबीसी मध्ये मराठा टक्के चौदा टक्के आमच्या हक्काचं आरक्षण आहे.
हा, कसं ओबीसी?
हा, ओबीसी दहा टक्के नको नाही, आमचं जे जे हक्काचं आरक्षण आहे चौदा टक्के ते आमचं दिलं पाहिजे.
आणि आता जे दहा टक्के दिलं ते नको? हा,
करतोय मराठा समाजाची दहा टक्के आरक्षण देऊ.
हा, कायद्याचं
कायद्याचं आरक्षण देत नाही टिकाऊ.
सरकार दुसरं म्हणजे कायमस्वरूपी कोणता सरकार आहे तर टिकावं आमचं आरक्षण, आमचं हे आहे.
आता चौथा दिवस आहे आज तिकडे मनोज जरांगे, आता तुम्ही जेवताय पण त्यांचं उपोषण सुरू आहे, काय आता होईल का नाही काय पुढं?
आता प्रयत्न चालूच आहेत ना, देवाला लागते. आम्ही मुंबई सोडत नाहीत ना.
सरकार तक्रारच घेणार आली ना.
काय म्हणले?
सर- सरकार काहीतरी तक्रार क- काय आमचं हे घ्यावं नाही त्याचा निर्णय काढा.
मुख्यमंत्री जेवायला जेवणाचं बंद, कोणतं पाण्याची व्यवस्था नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही.
आता हे कुठून आलंय जेवण?
हे आमच्या गावाकडून आणून दिले, म्हणजे खेड्यातले आमच्या समाजात दिले.
तुमच्याच गावाकडून आलंय का? बर बर बर. हा, आणि आता मला वाटतं कालपासून बरंच जेवण आलेलं आहे.
आता हे आमचे बांधव आणणार आहेत. हो, म्हणजे त्याला मॅसेज गेले नाही तर सगळं काय भेटणार आहे मग खायचं,
हा, कालपासून आले, दोन दिवस नव्हतं.
हम्म. तर किती
त्याच्यामुळं हे आणून दिले.
आणि आम्ही काय राशन आणलेलं आहे
दिवस चालायचं असं?
आता बघू
तरी पण नाही, हॉटेल बंद केले, सगळं केले, बघा स्टोर आहे, सगळं राशन सुद्धा आम्ही आणलेलं आहे.
हा? हे बघा, हे बघा,
हे बघा,
हे सगळं घेऊन आलेले आहे. सिलेंडर आहे, त्याच्यावरती शेगडी आहे.
शिवाजी महाराजांच्या मावळ्यावर अन्याय करायला, ज्या शिवाजी महाराजांना स्वतंत्र निर्माण करून भारतावर हे जे केलंय हिंदुत्व,
मग ते तर म्हणतात की आमचं सरकारच शिवाजी महाराजांच्या विचार.
कुठं नाही, हिंदूच्या विरोधात आहे सरकार,
हा, कशी फसवेगिरी?
फसवेगिरी होय, फसवेगिरी फसवेगिरी होय ना ते काय आमच्या जीवावर, मराठ्याच्या जीवावर निवडून यायचं, मराठ्याच्या जीवावर यायचं, म- मराठ्याला काहीच घेऊन टाकून द्यायचं.
हिंदूच्या विरोधात आहे सरकार, हिंदूवादी हिंदूवादी नव्हे.
हिंदू इतके हिंदू
मग हे सरकार देईल का नाही आरक्षण?
देल ना, दिल्या सुद्धा आम्ही मुंबई सोडत नाही.
सोडायचं ना.
हे सामान्य जनतेमध्ये लावालावी करते सरकार, हिंदू मुस्लिम हे असे दंगे फसाद मान आपले पोळी फसून घेतात, पण सामान्य जनतेचा लढा आहे आता. हे सामान्य जनतेचा लढा आहे. हे अठरा प्रकारचा समाज आमच्या सोबत आलेला आहे.
तू कुठून आला दादा?
मी मंगलसांगवी तालुका कंधार जिल्हा नांदेड येथून आलेलो आहे. जरांगे पाटलाच्या आदेशानुसार आम्ही मुंबईमध्ये सत्तावीस तारखेला दाखल झालो आहे.
मला सांग, तुझं वय किती आहे?
माझं वय बत्तीस वर्ष आहे.
काय करतो?
माझी डिग्री कंप्लीट झाली आहे. मी दोन हजार बारा पासून स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी केलो आणि दोन हजार सोळाला वेटिंगमध्ये होतो. बरं, जर आरक्षण असलं तर मी आज दोन हजार सोळा पासून नोकरीवर राहिलो असतो. मुंबईला दोन हजार अठराला सुद्धा अं, प- पोलीस
पण तू प्रयत्न केले होते की नोकरीसाठी?
खूप प्रयत्न केले होते. आरक्षण नसल्यामुळं आम्हाला वंचित राहावं लागलं नोकरीपासून.
बर, काय कशात तुला नोकरी पाहिजे होती?
मला स्पर्धा परीक्षा मी केलो होतो. मी एमपीएससी म्हणजे एमपीएससी परीक्षा दिलो होतो, त्यानंतर पोलीस भरती दिलो होतो, ग्रामसेवक दिलो होतो. फक्त आम्हाला जे आम्हाला स्कोप पाहिजे होता ते सरकारकडून आम्हाला कसं आले अडवणूक आली. आम्हाला जर आरक्षण असलं तर आज माझी सेवा झाली असती सात वर्ष. माझ्यासोबतचे पोरं, अं, मला एकशे एकोणऐंशी मार्क असून मी लागलो नाही मेरिटमध्ये, आणि माझ्यासोबतचे अदर कास्टचे पोरं एकशे तीस, एकतीस, चाळीस मार्कावर आज नोकरीवर आहेत. हे अन्याय नाही का?
म्हणजे तुला आता त्यांच्यासारखी तुला संधी भेटावी तुझी अपेक्षा.
हा, माझी अपेक्षा आहेच ना. माझ्यासारखे असे लाखो अ- अनेक तरुण आहेत की थोडक्या मार्कावून, एक मार्कावून, दोन मार्कावून बाहेर येत आहेत मेरिटमधून.
आता जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्याच्याने भागत नाही का?
आताचा आताचं जे आरक्षण दिलेलं आहे दोन हजार चौदाला जे पृथ्वीराज चव्हाण सरकार होतं तेव्हा पडलं होतं, तेव्हा त्या सरकारला कळालं होतं की आपण कसंही सत्तेतून बाहेर चाललो, फक्त तोंडाला पाणी पुसण्याचे मराठ्याचं काम, मराठ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम सरकारनं केलं, तेव्हापासून सुरुवात झाली.
हो हो हो. हो.
तसंच या सरकारनं सुद्धा अभ्यास करून समित्या नेमून फक्त मराठी तोंडाला पाणी पुसले, बारा टक्के आरक्षण दिलं, चुकीच दिलं. आता जे केले या सरकारनं पहिलं दिलं होतं बारा टक्के, बरोबर आहे. आता हे सरकार काय करते, डबल अजून काय म्हणते दहा टक्के आम्ही दिलंय म्हणते. कसं दिलंय? संविधानिक दृष्टीनुसार हे आरक्षण बरोबर आहे का तुम्ही सांगा. माझा सरकारला एकच प्रश्न आहे, तुम्ही मराठ्याची तुम्हाला संविधान बावन्न टक्क्यापेक्षा बावन्न टक्क्यापेक्षा आरक्षण मंजूर आहे का संविधानाला? नाही. मग सरकार असं वाढून दहा टक्के आरक्षण का म्हणून देते? कारण म्हणजे जाणून बुजून सरकार फसवणूक करतंय ना हे.
बरं, आता चार दिवस झालेत, तिकडे कोणी अजून सरकारकडून मंत्री आलेला नाहीये. मनोज जरांगेंचं उपोषण सुरू आहे, त्यांनी आज पाणी पण सोडलेलं आहे, बरोबर? आता किती दिवस लांबायचं आणखी? आणि जर ही परिस्थिती चिघळत गेली, कारण उपोषण करून करून किती दिवस ते उदरनिर्वाह त्यांचा होणार आहे, तर परिस्थिती चिघळत गेली काय होईल पुढे, काय वाटतंय?
दादा जे आदेश देतील.
काय काय म्हणले?
दोन दिवस आम्ही संयम राखसाल, दोन दिवस दोन दिवसानंतर हे वातावरण चिघळल्या जाईल, ते सरकार जबाबदार राहील. हा, तोपर्यंत आमच्यात बी संयम आहे, शांततेमध्ये आम्ही इथून पुढे आंदोलन करण्यात येईल, शांततेत आंदोलन करण्यात येईल. जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणारच नाही, आणि ते बी शांततेतच.
दादाचा शब्द म्हणजे
कुठला जाव दगडफेक काही होणार नाही, पण शांततेत काहीच चालू देणार नाही, काहीच, तोपर्यंत आरक्षण भेटणार नाही.
कॅमेरामॅन. हा,
इथं जर दाबदबा झाला तर पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण जिल्हे बंद करण्यात येतील.
काय पटतंय काय? काय म्हणताय? हा,
हे म्हणतात की आंदोलन शांतपणाने करावं.
हा,
पोलीस शासनाला सुद्धा विनंती आहे की म्हणजे असं हे करू नये, हे करा पोलीस शासन सुद्धा.
बर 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 बर. आता चौथा दिवस आहे हे आंदोलन.
खो खो खेळणे आपला खेळ चालूच आहे, आम्ही त्या मार्गाने आंदोलन करतो आहोत.
काय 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 खेळत खेळत चालू आहे.
हा, मजेत, कोणाला त्रास नाही.
ताजमहलमध्ये घोडे बांधले होते मराठ्यांनी, कसं ताजमहलमध्ये घोडे बांधले होते मराठ्यांनी, तसंच आमचं काम चालू आहे.
काय म्हणले? हा,
आम्हाला जिथं मोकळीक वाटते तिथं आम्ही आमचे खेळ व्यायाम चालू आहे.
बरं आता, हा बरं आता असंही आहे
मुंबईकरला सुद्धा आनंद वाटायला आहे म्हणजे याचा
नाही ना, काल तर बरेच लोक बोलत होते की आंदोलक आता हुल्लडबाजी करायला लागलेत, कोणी ते वरती चढायला लागले झाडावर, कोणी गेटवर. हा,
समर्थन करत नाही आम्ही, ते समर्थन करत नाहीत आम्ही.
मग ते
पाठिंबाही करत नाही.
आमचे नव्हते, आमचे नव्हते, त्याचेच होतं, त्याचे होतं, पक्षाचे होतं, सगळ्या पक्षाचे त्याचे होतं, आमचे नव्हते.
कोण आहे ते पोरं
हे काहीतरी डाव करून काहीतरी मोडीत काढण्याचा शासनाचा प्रयत्न आहे.
असं म्हणणं.
हा, आमचं असं म्हणणं आहे, तेच गुंड सोडत आहे, देवेंद्र फडणवीस गुंड सोडत आहे मधामध्ये, हे काहीतरी मोडून डाव काढण्यासाठी, पण ते डाव मोडू शकत नाही. हे चलाले ते सत्तेच्या न्यायाच्या घटनेवर चलाले. हा, ते घटनेच्या बाजूने काहीच हे नाही. जे शरद पवारनं चौदा टक्के आरक्षण दिले ते कोणाला विचारून दिलंय? ते आमचंच डॉक्टर बाबासाहेबांना जे चौदा टक्के आरक्षण काही दिवसांना नंतरला हे समाज थोडा उद्ध्वस्त होते, नंतरला याला गरज पडते तेव्हा देऊन टाका म्हणलं होतं. हे न कोणाची मिटिंग न घेता शरद पवारनं डायरेक्ट खुसून न मोर्चाचा देऊन टाकलं आरक्षण.
म्हणजे तुमचा शरद पवारांवर सुद्धा राग आहे.
हा, मग आमचं आरक्षण कुठे गेलं? ते आम्ही हक्काचं आमचं आरक्षण दिलं तेच मागता आम्ही. त्याच्या कोण्या ओबीसीचा आम्ही आम्हाला द्या असं मागत नाही.
काय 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 थांबा थांबा, माईक मध्ये बोला.
आम्ही कोण्या पक्षाच्या विरोधात नाही, आम्ही आमच्या न्यायासाठी लढतो. शरद पवारला विरोध आहे, सर्व सर्वच पक्षाला विरोध आहे आमचा.
विरोध नाही,
आम्ही आम्ही कोण्या पक्षासाठी म्हणून नाही, मराठा समाजासाठी लढतोय, आमच्या मुलाबाळासाठी लढतोय आम्ही.
पण आता तुम्ही म्हणताय पक्षाला विरोध नाहीये, पण सध्या जे मुख्यमंत्री आहेत ते म्हणतायत की ओबीसींना आम्ही धक्का लावणार नाही, ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही. मग कसं करायचं त्यांची जर भूमिका अशी असेल?
एक मिनिट, एक मिनिट, ठीक आहे, ठीक आहे.
एक मिनिट, एक मिनिट. कोण आहेत तुमचे पाहुणे?
ओबीसी आहेत काही,
कुठले? तुमचा जिल्हा कुठला?
नांदेड जिल्हा. हा, आमचे आम यवतमाळ जिल्ह्यामध्ये आमचे पाहुणे आहेत, ओबीसी आहेत.
नांदेड जिल्हा. पाहुणे कुठले आहेत? यवतमाळचे पाहुणे तुमचे ओबीसी.
हा, आमच्या बाई देखील तिकडे ओबीसी चालतात, मग ते आमचे सगळे सोयरे झाले ना, मग आम्हालाही पाहिजे ना.
बर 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 बर. हा हा हा
नांदेड जिल्ह्यामध्ये
हा
कुणबी मागता आम्ही, त्याचं थोडंच मागता. ओबीसीचं कोण म्हणते मागता म्हणून आम्ही आम्ही कुणबी म्हणून मागाल्या. कुणबी हा की एकोणीसशे
हक्क मागणं आले आमचं, आम्हाला हक्क करून.
आठ भारत स्वातंत्र्य होण्याच्या अगोदर आम्ही कुणबीच होत्या की ओबीसीच आम्ही कुठे मागतो?
नाही, थांबा थांबा, आपण एक एक आपण एक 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 मुद्द्यावर बोलू आपण. आता हे जे म्हणले आमचे पाहुणे कोणी कुणबी आहे वगैरे वगैरे, हा यवतमाळमध्ये त्यांचे पाहुणे कुणबी आहे.
यवतमाळ, विदर्भ पूर्ण आमचा कुणबी आहे.
मला वाटतं इकडे खाली उत्तर महाराष्ट्रात जळगाव वगैरे त्या साईडला पण कुणबी आहे. मग हे पुरत हे फक्त मराठवाड्या पुरतच आहे.
मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात काही भाग हा मराठा म्हणूनच गणला जातो, ते कुणबी म्हणून सरकारने नोंद घेतली नाही.
हा
हैदराबाद गॅजेट तुम्ही बघा, हैदराबाद मध्ये सरळ सरळ मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी आणि म्हणजे मराठा हाच आहे. तुम्ही हैदराबाद गॅजेटमध्ये सरकार काय विचार करणार झाले?
मग अडलं कुठं नेमकं? तुम्हाला काय वाटतं सरकार का देत नाही?
सरकारला फक्त राजकारण करायचं आहे. सरकारला ओबीसीला ओबीसी लोक जे आहेत ना त्यांना दुखवायचं नसल्यामुळे हे सरकार नाटक खेळ करतोय.
हा, मग ते कोणी स्टेट लावते ना मग.
आणि
पण मग आता ही सगळी तुम्ही अशी मुंबई इकडे जाम केली, इकडे आता सगळ्या रस्त्यावर गाड्या लागलेल्या आहे, कितीक दिवस असं तुम्ही कितीक दिवस इथं थांब?
जरांगे पाटील जोपर्यंत उपोषण सोडणार नाहीत किंवा जरांगे पाटलाचा आदेश येणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबईमध्ये तळ ठोकून बसणार म्हणजे बसणार.
जर समजा जर काही तडजोड करायची गरज पडली, जर माघारी फिरायची गरज पडली आरक्षण न घेता, जरांगे पाटील जर म्हटले की सध्या नाही होते, माघारी फिरायला लागतात, फिरतील लोक?
जरांगे पाटलाचे आदेश होणार काही होते, पण याच्यामध्ये कसं आहे, लोकांची तळमळ बघा तुम्ही, लोकांची तळमळ बघा. कारण कसं आहे, कोणाचंही लेकरू जर नोकरी वाचून किंवा एखाद्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं असेल तर ओपन मधल्या कॅटेगरीमध्ये पोराला आणि अदर कास्टच्या पोरांमध्ये फीचा डिफरन्स किती बसतो? साधारणपणे ओबीसी किंवा एस सी एस टीच्या कॅटेगरीचे लोक आहेत त्यांना तीन हजार साडेतीन हजार फीस आहे आणि आमच्या ओपन कॅटेगरी म्हणजे मराठा कॅटेगरी म्हणजे आहेत त्यांना अतोनात म्हणजे दीड लाख दोन लाख फीस भरावी लागते. का भरावी लागते? कारण आम्ही का आम्ही आम्ही कुणबी आहोत. आमचं सातारा गॅजेटमध्ये किंवा हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी नोंद आहे. हा, त्या ते तुम्ही सरकार हँडल करणार नाही. का करणार झाले ते सरकारला विचारायला पाहिजे ना. जा आमच्या सरकारला, बरोबर आहे.
हे तर द्यावं लागल.
हा,
आमचं नुकसान झालेलं पाठीमागलं भरून द्यावं.
कोणतं कोणतं नुकसान?
व- कुणबी मराठ्याचं नुकसान झालं नाही. आमची कुणबी होत्या, आम्ही कुणबी हा पहिलं कुणबी होत्या, पाठीमागलं नुकसान झालेलं ते सुद्धा हा ते सुद्धा भरती करून द्यावं लागेल हैदराबाद गॅजेट लावून.
हा, ते पोरं भरती नाही झाले.
तुम्हाला सांगतो हे
काय पटतंय काय काय म्हणते काय?
बरोबर आहे ना ते? बरोबर आहे ते, बरोबर आहे.
बरोबर आहे.
सर्व म्हणतात ते बरोबर आहे.
बरं, आता मला सांगा मला सांगा
आमची आजी आजोबा बोलायचे लहान असताना, आम्ही शेतामध्ये नाही गेलो, अरे तू कुणब्याचा आहे, शेताकडे जाय बोलायची.
हा
आमची आजोबा आजी आजोबा असं बोलायचे आम्हाला, अरे तू कुणब्याचा आहे, शेताकडे जा, म्हणजे आम्ही कुणबीच आहे.
हा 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 हे असं आहे, मला आता आणखी आपण जरा खोल जाऊ आता चर्चा याची. मला वाटतं तुम्ही सगळे शेतकरी आहे का?
पुरी पुरी शेतकरी.
काय किती जमीन आहे तुम्हाला?
आम्हाला जमीन दहा एकर आहे, दहा एकर.
हा, दहा एकर. तुम्हाला?
मला दोन एकर जमीन आहे.
तुम्हाला दादा?
मला चार पाच एकर आहे,
खरी खरी सांगायची?
पाच सहा एकर मला आहे.
पाच सहा एकर जमीन आहे. तुम्हाला?
एक हेक्टर, अडीच एकर, अडीच एकर.
एक अडीच एकर. तुम्हाला? अडीच एकर. वरती एक दोन एक दोन सगळे तसे.
दोन एकर, दोन एकर, दोन एकर म्हणजे दोघा भाऊ आहोत.
तर थांबा बोलतोय. तर हे सगळे आता हे अल्पभूधारक शेतकरी आपण असं म्हटलं चालणार नाही. एक दोन जणांची पाच सहा एकर आहे, बाकीच्यांची अडीच एकराच्या आसपास आहे. आता याच्यात तुमच्या शेतात काय
त्यात काय आता हेच कापूस, सोयाबीन.
आणि आता
आहे का? त्याला भाव आहे का?
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आणि आता तुम्ही कालचा मेसेज बघा किंवा तुमच्या न्यूज चॅनलनं सर्वे केला असेल, आमचा नांदेड जिल्हा, त्यानंतर लातूर जिल्हा अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याचे असं नुकसान, अतोनात नुकसान झाले. अहो ते पिकं तर सोडा, पण जमीन खरडून गेली पाण्याने. आता काय खावा आम्ही ते सांगा.
जमीन काल पाणी पडलं दोन तीन दिवसाखाली, पूर्ण तिकडची प्रत्येकाची एक एकर जमीन पूर्ण खरडून कापस बिपस चाट गेली, माती गेली. आता काय खावं ते सुद्धा ते बी गेलं आणि हे बी गेलं, काय करावं आम्ही सांगा. आरक्षण बी नाही आम्हाला, आमच्या शेतीतला माल बी नाही, सगळं वाहून बी गेलं, करावं काय आम्ही? कोणतं तरी एक पाहिजे की नाही आम्हाला? हा पावर गेलं, सांगा कसं शिकवा कसं जगवा सांगा की आम्हाला दोन दोन लाख फी भरणं होते काय? हा एवढे विद्यार्थी पैसे नाही. माझी भाषी आहे, तिला यो दोनशे मार्क पडले होते तर मेडिकलला लागले, दुसरे हो दुसऱ्या कास्टचे एकशे ऐंशी वर लागले, तिने अजून डबल करायली, अजून डबल दोन लाख रुपये फी. सोपा आहे काय भरणं करणं? डबल आता हे करायली.
हा, काय तुमची मुलं वगैरे काय करतात?
मध्ये अभ्यास करून सगळे
बोल कशी?
शेती.
हो.
पर्याय नाही ना, नोकरी नाही लवकर हा.
तुमचे लहान.
मग लहान आहे ते छोटी छोटी.
अहो हेच देवेंद्र फडणवीस पाशा पटेलनं पायी दिंडी काढली होती, आठ हजार रुपये नऊ हजार रुपये कापसाला भाव द्या म्हणून.
हो हो, तुम्ही या बरं पुढे जरा.
तुम्हाला सांगतो, ह्याच देवेंद्र फडणवीस मुख्य होता आणि पाशा पटेल लातूरचा.
हा हा
किंवा दोन हजार हे नऊची घटना होई, त्यावेळेस काढली होती की पाचशे नऊ हजार रुपये भाव द्या म्हणून.
बर
नऊ हजार तर सोडून द्या, सातशे रुपयाचं डीएपीचं पोत दोन हजार रुपयाला नेऊन सोडलं.
हो,
माती मात आम्ही दोन सोयाबीन सालभर मेहनत केलेलं चार हजार रुपये क्विंटल विकते आणि यायचं खताचं पोत दोन हजार रुपयाला आणि एकोणीसशे रुपयाला विकत घ्यावं लागलं.
म्हणजे समजा आता आपण तुमची किती अडीच एकर अडीच एकर म्हणले, अडीच एकरला समजा सोयाबीनचं वगैरे जे काय तुम्ही करता, आता सोयाबीन आणि अजून काय म्हटले कापूस, खर्च किती येतो बरं एक अंदाजे वर्षभर?
अडीच एकर. हा,
पेक्षा दुप्पट लागला.
एक एका एकरामध्ये खर्च येते तुम्हाला सांगतो, कापूस होते सात क्विंटल,
नाही नाही नाही, खर्च म्हणतो मी लागवडीचा, खताचा, बियाचा,
नव्वद हजार रुपये खर्च येते, नव्वद हजार रुपये खर्च येते.
नव्वद हजार रुपये खर्च. आणि उत्पन्न किती होतं?
उत्पन्न एक लाख वीस हजाराच्या जवळपास होते.
म्हणजे तुम्हाला वर्षभरात फक्त तीस हजार रुपयात नफा होतो.
सांगा. हा, ते मेहनत केलं तर निसर्गानं आता या वर्षी तर बरबादच झाले आम्ही. या वर्षी तर काही विषयच नाही, चक होऊन गेले.
सगळ्यांचा ऍव्हरेज हेच आहे समजा तीस पस्तीस हजार.
हा, सगळ्याच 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 अजून विचारून घ्या, अजून दुसऱ्या शेतकऱ्याला विचारा, आम्हालाच विचारा नाही असं.
हा हा, आणखी एक शेतकरी आहेत, आपण त्यांनाही बोलू.
हा,
गेले का ते? बर बर. हा, तुमच्याकडे किती जाता तुम्ही?
माझ्याकडे एक हेक्टर चौदा गुंठे आहे.
बर, काय लावलं तुम्ही
कापूस, सोयाबीन.
कापसाला? काय आता यावर्षी भाव काय?
आता आमचे रान साधारण आता कापसाला भाव काय नाही, मालाला माल बी काय होऊ शकत नाही. आमच्या रान माल राहणार.
नाही नाही, सध्या तुमच्या कापसाला काय भाव मिळाला?
आमच्या कापसाला सात हजार खाजगी भाव. हा.
तर असं आहे सगळं, म्हणजे याच्यातून आपल्याला एक लक्षात येतंय की शेतीचं जे गणित आहे ते बिघडत चाललंय, बरोबर आहे?
शंभर टक्के बिघडले, बिघडत चालले नाही, बिघडले,
हा,
हे जे आहे ना, हे आमच्या गावचा व्हिडिओ.
बिघडत चाललं नाही, बिघडलंय. आता या सरकारला तुम्हाला सांगतो एवढा रोष रोषाला समोर जावं लागणार आहे. आम्ही या हे विषय सरला की नंतर ते विषय घेऊन आम्ही महाराष्ट्रभर हिंडणार आहोत, तुम्हाला सांगतो. हा, ते विषय घेऊन यायनाच म्हणायचे एवढा भाव देत देतो, सात हजार रुपये सोयाबीनला भाव देतो म्हणायचे, चार हजार रुपयाला काटे सुरू केलं तर एका दिवसामध्ये काटे बंद करून टाकून द्यायचे.
कृषी मंत्री असे कृषी खात्याकडे लक्ष नाही.
एवढा
तर आता मला तुमचा एक मुद्दा कळला की शेतीचं गणित बिघडलंय, बरोबर आहे? हा, बरोबर आहे. हा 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 आपण आता काय दादा तुम्ही म्हणत होता?
मूळ मुद्द्यावर या तुम्ही. आम्हाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे आणि सरकारनं तुरंत लवकरात लवकर काय ते निर्णय घ्यावा.
हा हा, बर.
तर हे सगळे असे प्रश्न आहेत आणि याच्यातूनच मग आर्थिक जी चणचण आहे ती भासायला लागती, आर्थिक अडचणी तयार होतात आणि मग इथं लोकांना काय हवे असते तर नोकरीसाठीची संधी हवी असते, शिक्षणासाठीची संधी हवी असते आणि त्यासाठी लागतं आरक्षण. आता या सगळ्या आंदोलकांचा हा जो रोष आहे तो तुम्हाला लक्षात आलेला आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही हे ते स्पष्ट सांगतायत. मनोज जरांगेंनी जर शब्द टाकला तर आम्ही इथंच थांबू, आरक्षण भेटेपर्यंत आम्ही इथंच थांबू आणि त्यासाठी काय लागेल ती किंमत मोजायला ते तयार आहेत. त्यांनी सगळे इथे व्यवस्था त्यांची आणलेली आहे, झोपायची व्यवस्था. आता आपण सध्या ज्या ट्रकमध्ये बसलेलो आहे इथं खाली अंथरून टाकलेलं आहे, त्यांच्याकडे गॅस सिलेंडर आहे, त्यांचे कपडे आहे, त्यांचं सगळं सगळं सामान आहे आणि असा आणि असा हा सगळा असा हा सगळा यांचा जो संसार आहे त्यांनी इथं या मुंबईमध्ये सध्या रोडवर ओबीसी मधून मराठा आरक्षणाची.
तांदळाचे कटे नका करू, तांदळाचे.
त्यामुळे आता सरकार या सगळ्या आंदोलकांचा किती विचार करणार, यांना आणखी किती दिवस इथं थांबायला लागणार याच्यावर आपलं लक्ष असणार आहे. अशाच या सगळ्या विषयांबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, तुमच्या कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रिया तुम्हाला द्यायच्या असेल त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका. संपूर्ण मराठा आरक्षणाचे आंदोलनाचे अपडेट तुम्हाला लोकमतवरती भेटत राहतील, त्यासाठी तुम्ही लोकमतला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे काय मुद्दे असतील ते तुम्ही कमेंट करायला विसरू नका. आरक्षणाच्या बद्दल असतील, आरक्षणाच्या विरोधात असतील, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या संदर्भात काही तुमचे मुद्दे असतील ते तुम्ही कमेंट करा, आपण त्याच्यावरही चर्चा करू. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन आदित्य सोबत सुधीर काकडे, आझाद मैदान, मुंबई.